महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा काल वरळी येथे राज्यस्तरीय पदाधिकारी मेळावा पार पडला. राज्यभरातून मनसेचे पदाधिकारी या मेळाव्यासाठी आले होते. या मेळाव्याच्या निमित्ताने विधानसभा निवडणूक निकालानंतर राज ठाकरे प्रथमच बोलले. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत मनसेला मोठा फटका बसला. मनसेचा एकही आमदार निवडून आला नाही. याआधी दोन हजार नऊ साली पहिल्या विधानसभा निवडणुकीत एकाच वेळेस मनसेचे तेरा आमदार निवडून आले होते. त्यानंतरच्या दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत मनसेचा प्रत्येकी एक आमदार निवडून आला होता. पण दोन हजार चोवीसमध्ये मनसेचा एकही आमदार निवडून आला नाही. मनसेचे मतदान मोठ्या प्रमाणात घटलंय. या विधानसभेच्या निवडणूक निकालाचे विश्लेषण केलं तर मनसेची पिछेहाट झाली हे ठाकरे मानायला तयार नाहीत. लोकांनी मतदान केलं पण ते मतदान मनसेपर्यंत आलंच नाही असं राज ठाकरे यांचं म्हणणं आहे. अप्रत्यक्षपणे ते अन्य पक्षांप्रमाणेच पराभवासाठी ईव्हीएमला जबाबदार ठरवत आहेत. ईव्हीएममध्ये काहीतरी गडबड आहे असं त्यांना सुचवायचे, यासाठी त्यांनी उदाहरणं दिली आहेत. त्यांनी ईव्हीएम मशीनवरील संशय व्यक्त करत मतपत्रिकेने निवडणूक घ्यावी अशी मागणी केली आहे.
तपास झाली. हे बाळा नांदगावकर, म्हणजे ओळखलं नसेल तुम्ही त्या लेंग्या बिंग्यामध्ये त्यांना. निवडणुकीच्या काळामध्ये तिथे प्रचाराच्या दरम्यान त्यांचा पायाला फ्रॅक्चर झालं आणि त्याच्यामुळे ते आता होईल बरं. ते बऱ्याच दिवसांनी मी तुम्हाला भेटतोय, तुम्ही मला भेटताय. निकाल लागले, निकाल लागल्यानंतर निकालावरची प्रतिक्रिया मी दिली होती, त्याच्यानंतर मी काही बोललो नव्हतो. पण शांत आहे याचा अर्थ विचार करत नव्हतो असं नाही. सगळ्या गोष्टींचं एक विवेचन चालू होतं, आकलन चालू होतं. बरेच लोक मला भेटले या सगळ्या गेल्या दोन महिन्यामध्ये, दीड महिन्यामध्ये. परवा दिवशी माझ्याकडे ते संभाजी महाराजांवरचे चित्रपट करणारे लक्ष्मण उतेकर दिग्दर्शक ते आले होते, उत्तम दिग्दर्शक. त्यांचं काय घेऊन बसलो आपण रोज रात्री बायकोला बाळासाहेब थोरात काँग्रेसचे नेते, सात वेळा आमदार झाले, सात वेळा. ही आठवी टर्म होती त्यांची. सात वेळा जो माणूस आमदार केला, सत्तर ते ऐंशी हजार मताधिक्याने निवडून यायचे, ते बाळासाहेब थोरात या निवडणुकीमध्ये दहा हजार मतांनी पराभव होतो. उद्या अनेक लोक बोलतील की राज ठाकरेंचा पराभव झाला म्हणून त्याच्यामुळे ते हे बोलतायत. मी काय बोलतोय, अख्खा महाराष्ट्र बोलतोय. जे निवडून आले त्यातले अनेक लोकांचे मला फोन जे आले, जे सत्तेमध्ये आले आहेत त्यांचे मला अनेकांचे फोन आले, त्यांना शॉक बसलाय. अहो चार पाच जागा येतील, म्हणजे कसं आहे, भारतीय जनता पक्षाला एकशे बत्तीस काय काय जागा मिळाल्या वगैरे वगैरे, चला ठीक आहे. मागच्या वेळेला पण त्यांना काहीतरी एकशे काय किती जागा होत्या, एकशे पाच त्याच्या आधी नाही, एकशे पाच सतराला होत्या, एकशे बावीस काहीतरी, एकशे बावीस काहीतरी जागा होत्या दोन हजार चौदाला. ठीक आहे, आपण समजू शकतो. चला, एक दोन एकशे बत्तीस. अजित पवार बेचाळीस, म्हणजे चार पाच जागा येतील की नाही असं सगळ्यांना वाटत असताना अजित पवार बेचाळीस, कोणाचा तरी विश्वास बसेल का याच्यावरती? आणि जे इतकी वर्ष या महाराष्ट्रामध्ये राजकारण करत आले, ज्यांच्या जीवावरती हे अजित पवार, भुजबळ बिजबळ सगळेजण मोठे झाले, त्या शरद पवारांना दहा जागा मिळतात. मग हे न समजण्याच्या पलीकडची गोष्ट आहे, न समजण्याच्या पलीकडची. गेल्या चार महिन्यापूर्वी लोकसभा झाली, त्या लोकसभेला सर्वात जास्ती ज्यांचे कोणाचे खासदार निवडून आले असतील तर ते काँग्रेसचे निवडून आले. त्यांचे तेरा खासदार निवडून आले काँग्रेसचे. बरोबर बोलतोय? एका खासदाराच्या खाली किती आमदार येतात? साधारणपणे पाच ते सहा आमदार येतात, सहा आमदार येतात, बरोबर आहे? सर्वसाधारणपणे किती आमदार यायला पाहिजे होते काँग्रेसचे? सगळे सहाच्या सहा नाही पकडलं, पण एका एका एखाद्या मतदारसंघामध्ये सहाच्या ऐवजी समजा चार आले, तीन आले, काहीतरी त्यांचे पंधरा आमदार येतात. शरद पवार साहेबांचे आठ खासदार निवडून आलेत, आठ खासदार, त्यांचे दहा आमदार येतात. आणि लोकसभेला ज्या अजित पवारांचा एक खासदार निवडून आलाय तिथे बेचाळीस आमदार येतात. चार महिन्यात फरक पडला लोकांच्या मनात. काय झालं, कशामुळे झालं, हा संशोधनाचाच विषय. मी तुम्हाला आज काय सांगायला आलोय, या मतदानावरती जाऊ नका. लोकांनी आपल्याला मतदान केलेलं आहे, फक्त ते आपल्यापर्यंत आलेलं नाहीये.
शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी राज ठाकरेंच्या या भूमिकेला पाठिंबा दिलाय. त्यांनी सांगितले की ईव्हीएम संदर्भात अनेक वर्षांपासून शंका व्यक्त केली जात आहे. राज ठाकरे यांनी विचारलेल्या प्रश्नांना निवडणूक आयोग आणि फडणवीस यांच्याकडून उत्तर मिळायलाच हवे, असेही ते म्हणालेत.
करताना त्यांनी घेतलेली ही एक सरळसोट भूमिका आहे आणि त्या भूमिकेचं स्वागत करायला काहीच हरकत नाही. त्यांनी जे मुद्दे मांडलेले आहेत त्या मुंड्या मुद्द्यांना विरोध करावा असं त्यात काहीच नाही. विरोधासाठी विरोध ही महाराष्ट्रात सध्या जी सुरू झालेली एक लाट आलेली आहे, विरोधासाठी विरोध, मला वाटतं की त्यातून आपण सगळ्यांनी बाहेर पडलं पाहिजे.
नाही, पण मुद्दे जर समान असतील तर अशा वेळेस महाविकास आघाडीचे दरवाजे राज ठाकरेंसाठी खुले होऊ शकतात.
आणि असं आहे की हे त्यांनी केलेल्या एका भाषणावरती कसं काय मी सांगू, त्यांच्या भूमिका भविष्यात काय आहेत त्या महत्त्वाच्या आहेत ना. त्यांनी एक भाषण केलं ते ईव्हीएम संदर्भात केलं आहे आणि ईव्हीएम संदर्भातल्या त्या मुद्द्यांना आमचा कायम पाठिंबा राहिलेला आहे. अशा वेळेला त्यांनी एक भाषण केलं म्हणून राजकीय दिशा बदलते का नाही, काही काळ थांबावं लागेल, पाहावं लागेल. आम्ही वारंवार सांगतोय की राज ठाकरे यांची भूमिका ही भाजप धार्जिणी, एकनाथ शिंदे गटाच्या धार्जिणी असल्यामुळे या दोन्ही पक्ष हे महाराष्ट्राचे शत्रू आहेत असं आम्ही जाहीर केलेलं आहे.
अशा वेळेला राज ठाकरे त्यांच्याबरोबर जात आहेत हे महाराष्ट्राच्या हिताचं नाही असं आमचं म्हणणं होतं. आम्ही त्यांच्या पुढल्या वाटचालीकडे लक्ष ठेवू.
राऊतसाहेब, आणखी एक होतं की अं, फडणवीस काल दिल्लीत असं म्हणाले की युतीची चर्चा ही कधी लग्न किंवा अशा सोहळ्यांमध्ये होत नसते. जे परवा घडलं चंद्रकांत दादा आणि
राज ठाकरे यांनी उपस्थित केलेल्या ईव्हीएम मतदानाबाबत नक्कीच पुढच्या आठवड्यात मी राज ठाकरे यांना राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार उत्तम जानकर भेटणार आहोत. राज ठाकरे यांना माझ्याकडचे पुरावे दाखवले तर ते लढत आणखीन ताकदीने करतील असा विश्वास जानकर यांनी व्यक्त केला. ईव्हीएम बाबतीतचा लढ्याचा राज ठाकरे यांना त्यांच्या पार्टी उभारण्यातही मदत होईल. अनेक लोकांचा जीव या ईव्हीएम मशीनने घेतला आहे. लोकांचा आक्रोश मांडण्यासाठी या ईव्हीएममध्ये दुरुस्त्या करणे गरजेचे असल्याचे मत आमदार उत्तम जानकर यांनी व्यक्त केलंय.
नक्कीच मी राजसाहेबांचं <clears throat> या लढ्याच्या निमित्तानं स्वागत करतो. हा लढा अतिशय महत्त्वपूर्ण आहे. देशाला हुकुमशाहीपासून वाचवणार आहे. निवड इलेक निवडणुकीच्या या प्रक्रियेमध्ये ई व्ही एम हा जो फॅक्टर आहे हा हेराफेरी करणार आहे आणि या विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं त्यांनी या राज्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये म्हणजे लोकांना समजेल किंवा लोकांच्या कल्पनेपलीकडं हा निकाल अनपेक्षित आहे. माझ्या स्वतःच्याच बाबतीमध्ये हे घडलं तरी मी मशीन तोडून निवडून आलो आणि म्हणून त्या ठिकाणी याचा शोध घेणं, याची माहिती घेणं हे गरजेचं वाटलं. काही माझ्याच कार्यकर्त्यांनी इलेक्शन दरम्यान त्या व्ही व्ही पॅटचे आणि त्या बॅलेट पे युनिटचे काही व्हिडिओ बनवलेले होते. त्यामध्ये स्पष्टपणानं चित्र असं दिसतंय की पहिल्याच व्यक्तीनं दाबलेलं बटन किंवा प्रिंट झालेली चिठ्ठी ही दुसऱ्या माणसाला, तिसऱ्या माणसाला, चौथ्या माणसाला दाखवली जाते. खरं तर चिठ्ठी ही तुटून खाली पडायला पाहिजे आणि त्यासाठी इलेक्शन कमिशननं त्याच्या मॅन्युअलमध्ये जो पिरियड दिलेला आहे तो सात सेकंदाचा आहे आणि सात सेकंदाचा वेळ असताना लोकसभेच्या वेळेला तुम्ही सगळ्यांनी पाहिलं असेल, तुम्ही सगळ्यांनी मतदान केलं असेल, बटन दाबल्यानंतर बीप वाजायचा आणि सात सेकंदामध्ये प्रिंट छापली जायची, दिसायची आणि तुटून खाली पडायची. पण हे विधानसभेला नव्हतं. विधानसभेला या पत्रिका पुन्हा कमळाच्या छापण्यासाठी त्या ठिकाणी हा वेळ सतरा सेकंदापर्यंत, कधी तो अकरा सेकंद झाला, कधी तो चौदा सेकंद झाला, कधी तो सतरा सेकंद झाला. म्हणजे किती चिठ्ठ्या, दोन चिठ्ठ्या छापायच्या आहेत, अकरा सेकंद घ्या, तीन चिठ्ठ्या छापायच्या आहेत, सोळा सेकंद घ्या, चार चिठ्ठ्या छापायच्या आहेत, एकोणीस सेकंद घ्या. आणि अशा पद्धतीनं मतदान केंद्रावरती लाईनच्या लाईन लागल्या.
लोकांना वाटायचं की हे पोल होत नाही, कार्यकर्त्यांना वाटायचं की लोक परत जातील आणि मग हे का घडलं? म्हणून मला इलेक्शन कमिशनकडून ज्या ज्या केंद्रामध्ये तुम्ही सी सी टी व्ही कॅमेरे लावलेले आहेत लोकसभेला आणि विधानसभेला, त्याच केंद्रामधले एक पाच पाच त्याचे ही द्या. तुम्ही म्हणता एवढं बघायचं कवा, छत्तीस हजार वर्ष का छत्तीसशे वर्ष लागतील, फक्त पाच केंद्रातले व्हिडिओ द्या जे लोकसभेलाही होते आणि विधानसभेलाही होते. दूध का दूध आणि दूध पाणी का पाणी होऊन जाईल.
राज ठाकरे यांच्या वक्तव्यावर राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून प्रतिक्रिया देत थेट त्यांच्यावर टीका केली आहे. राष्ट्रवादीच्या आनंद परांजपे यांनी मात्र राज ठाकरेंवर निशाणा साधत पराभव स्वीकारण्याची मानसिकता हवी, ईव्हीएम मशीनला दोष देणं म्हणजे सत्याला नजरअंदाज करणं आहे असं म्हणत राज ठाकरे यांची खिल्ली उडवली आहे.
एखादा राजकीय पक्ष आपलं अस्तित्व टिकवून आणि आपला जनाधार किती आहे हे कसं दाखवेल, त्यामुळे निवडणुका घेणं आणि लढणं कुठल्याही राजकीय पक्षाला क्रमप्राप्त असतं.
अ, अजून एक याला लागूनच प्रश्न, ज्या पद्धतीनं मागच्या काही काळामध्ये तीन मित्रपक्षांमध्ये चौथा एक मित्रपक्ष वाढत होतो ही चर्चा वारंवार सुरू होती, अ, ती विधानसभेला देखील होती, पण राज ठाकरेंनी वेगळा मार्ग निवडला. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील अ, अशा पद्धतीची वक्तव्य राहील तर वाटते येत्या काळात जुळवून घेता येईल किंवा अशा पद्धतीनं तुम्ही राष्ट्रवादी म्हणून बघता एक चांगला नेता किंवा पक्ष सोबत राहिला तर?
येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांबाबत सुप्रीम कोर्टमध्ये खटला प्रलंबित आहे. त्या खटल्याचा निकाल लागल्यानंतरच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होतील. त्या निवडणुकांमध्ये महायुतीचा सर्व निर्णय हा राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील.
तर जनक्रांती प्रेक्षक हो, राज ठाकरे यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांमुळे महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी चर्चा सुरू झाली आहे. संजय राऊत यांनी पाठिंबा दिला, राष्ट्रवादीने आक्षेप घेतला आणि मतदारांमध्येही अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. तुम्हाला काय वाटते, ईव्हीएम मशीनवरचा संशय योग्य आहे का? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेट्ससाठी आमच्या जनक्रांती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.